बलिदान चौक येथे दादा गणपती तरुण मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सुमारे चार हजार भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. सोलापूर शहरातील बलिदान चौक येथील श्री दादा गणपती तरुण मंडळाच्या वतीने रविवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास श्री गणेश चतुर्थी दिनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन नगरेश्वर मंदिर येथे करण्यात आले होते. प्रारंभी श्री दादा गणपतीचे पूजन व आरती असंख्य भाविकांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सुमारे चार हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याची माहिती मंडळाचे मार्गदर्शक गिरीश अक्कलकोटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी व आजी माजी सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
बलिदान चौक दादा गणपती तरुण मंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही आज चतुर्थीची पूजा झाल्यावर महाप्रसादाचं वाटप चालू आहे. तरी हे कार्यक्रम आम्ही तीस वर्षापासून कंटिन्यू चालू आहे आणि दर वर्षी तीन ते चार हजार लोक जेवण करून जाते. आणि ह्या मंडळा ह्या कार्यक्रमासाठी सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी आवर्जून हजर राहून सहकार्य करतात. नऊ वाजता पूजा होते, नऊ वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत चालू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.